हां काल निर्भया कन्स्ट्रक्शनच्या मालकाने माझ्यावर आरोप केला काटेने की मी जी इथं मोती चौकातल्या आरोग्यवर्धीचं केंद्र आहे त्या केंद्रासाठी दहा टक्के मागितले आणि मला गुंडगिरी केली आजपर्यंतच्या कारकिर्दीमध्ये काम करत असताना असं कधीच आम्ही कधी गुंडगिरी केलेली नाही त्याचबरोबर आज इथं जे आपण आलो आहे काम बघितलं तर काम हा निष्कृष्ठ दर्जात झालं आहे सहा इंची वीटमध्ये काम केलेलं आहे इस्टिमेटला नऊ इंची बांधकाम आहे सहा इंची बांधकाम केले त्याचबरोबर जे पिलर उभा केलेत ते ट्रि ते पिलर आर सी ह्याच्यामधलं करायला पाहिजे एम ट्वेंटीमध्ये आर एम सी कॉन्ट ह्याच्यामधलं का आणून हे इथं काम करायला पाहिजे होतं ते केलेलं नाही आहे पाणी मारलेलं नाही आहे आणि ह्या कामाची मुदत चार मार्चला संपलेली आहे आणि चार मार्चला मुदत संप चार चार मार्च दोन हजार चोवीसला मुदत संपली आहे आणि माझं पत्र आयुक्त साहेबांना हे गेलेलं आहे ते चौदा तारखेला चौदा तीनला म्हणजे यांची कामाची मुदत संपल्यावर गेले आयुक्तांपत्र आणि परत रिमाइंड सोळा चारला गेलं तर त्यांनी हे आरोप केले तर हे चुकीचं आहे मी आज माझ्या भागामध्ये काम करत असताना इथं नगरसेवक म्हणून काम करत असताना जनतेचं प्रतिनिधित्व म्हणून काम करत असताना जिथं मला काही काम चांगले झालेले दिसत नाहीत ते जबाबदारी माझी आहे मी तर मला दिसलं हे आरोग्यवर्धनी मंजूर करत असताना पंधरा आरोग्यवर्धनी आल्या त्यातलं इथं आपण हे आरोग्यवर्धनीचं काम इथं चालू केलं त्या कॉन्ट्रॅक्टरना दीडशे दिवसाची मुदत होती त्यांनी ते काम पूर्ण केलं नाही काम निकृष्ट दर्जात झालं मग मी लोकप्रतिनिधी म्हणून बघायचं नाही का या गोष्टीला आणि न बघता जर काही झालं तर लोक आम्हालाच आहे काम निकृष्ट दर्जात झालं तुम्ही काय करत होता त्यामुळे मी आयुक्तांना एवढंच पत्र दिलं की कामात दर्जा बघावा आणि त्याचं बिल अदा करावं कुठं हे जे संबंध आहे आणि त्याची जी आत्ता ही दिसते आहे लोकांना किंवा आता निष्कृत जर काम झाले हे त्याचं काम झाकण्यासाठी दबाव तंत्र वापरण्यासाठी माझं पत्र आहे ते पत्र शांत राहण्यासाठी त्यांनी दबाव माझ्यावर तंत्र वापरण्याचं त्यांनी काम केलं आहे पण मी एक कार्यकर्ता आहे मी कुणाला कुठल्या दबावाला घाबरत नाही जे योग्य आहे ते योग्य आहे अयोग्य आहे ते अयोग्य आहे आणि मी आयुक्तांनाही कळवलं करून सांगितलं आहे की याची शहनिशा व्हावी कामाची त्याचबरोबर त्याचं बिल रनिंग बिल उतरवलं आहे ते कसं उतरवलं त्याची चौकशी व्हावी आणि आत्तापर्यंत मला लोकांचे पोहणे आलेले आहेत कामं बाहेर केलेले आहेत त्याच्या कामाची त्याची चौकशी व्हावी आता त्याने अनेक आरोप केला की तर गेट बंद आहे तर गेट तर कुलूप आहे तुम्ही बघितलं कुलूप असलं तरी ते, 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 ते गेट उघडते आहे त्याचबरोबर एक सळी जी चल आहे ते ती त्याच्याकडेच किल्ली आहे सगळ्या त्याच्या कामगारांकडे होती एक इथलं आरोग्याचं आपले सामान ठेवत आहेत त्यांच्याकडे होती त्याची किल्ली त्यांनीच घेतली आता माझ्या सळ्या चोरल्या गेल्या काय काय म्हणून इथं ते गेले आत्ता सळ्या इथंच आहे सामान इथंच आहे बरं त्याचं काम होतं इथं वॉचपॉन ठेवणं ते त्याने ठेवलेलं नाही पाणी मारलेलं नाही मग ह्या गोष्टी त्यांना कर्ज गरजेचं आहे मी त्याच्या आरोपाचं खंडन करतो आहे हा त्याचा ब्लॅकमेलिंगपणा आहे की ह्याचं काम झाकून जावं यासाठी आणि त्याची मुदत चार मार्चला संपली आहे तर प्रशासनानं ते मुदत संपलेले आहे आणि काम पूर्ण झालेलं नाही त्याच्याबद्दलही त्याच्यावर कारवाई करावी अशी माझी मागणी आहे